चिरायू चिरायू. चुलत चुलत. जुलूम जुलूम. जुळून जुळून. झाडून झाडून. झुडूप झुडूप. अतूट अतूट. कुलूप कुलूप. गढूळ गढूळ. गरजू गरजू. गरुड गरुड. घडून घडून. घालून घालून. चाबूक चाबूक. आसूड आसूड. कबूल कबूल. करून करून. करूया करूया. कळून कळून. कानून कानून. कापूर कापूर. कापूस कापूस. कुरूप कुरूप. नूपुर नूपुर. पाहून पाहून. पूजक पूजक. पूनम पूनम. फाडून फाडून. फिरवू फिरवू. झुळूक झुळूक. डमरू डमरू. दयाळू दयाळू. दूषित दूषित. धुराळा धुराळा. धूसर धूसर. नाचून नाचून. नाजूक नाजूक. नूतन नूतन. बसून बसून. बुरुज बुरुज. भाजून भाजून. भूचर भूचर. भूमाता भूमाता. भूमिका भूमिका. भूमिती भूमिती. मजूर मजूर. मधुला मधुला. मयूर मयूर. माणूस माणूस. मायाळू मायाळू. मिळून मिळून. लपून लपून. लाकूड लाकूड. लावूया लावूया. वारुळ वारुळ.
हु क मी हुकमी. हु कु म हुकूम. वा स रू वासरू. श र यू शरयू. स मू ळ समूळ. स मू ह समूह. सू च ना सूचना. ह ळू च हळूच. हा पू स हापूस.